नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी गावरान पद्धतीने झटपट अशी शेवग्याच्या शेंगाची टेस्टी भाजीची रेसिपी बघणार आहोत. इथं मी शेवग्याच्या शेंगा कट करून जमेल तेवढी वरची साल काढून घेतलेली आहे. आता हे शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. इथं मी गरम पाणी करायला ठेवले पातेल्यामध्ये. यामध्ये आता शेंगा घालून घेऊया आणि याच्यात एक चमचा मीठ घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. तीन ते चार मिनिटांसाठी शेंगा मीडियम गॅसवर उकडून घ्यायच्या आहेत. शेंगा उकडून झालेल्या आहेत. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर मी कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी फुलल्यानंतर आता यामध्ये मी एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालून घेऊया. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेत आहे, ते पण मिक्स करून घेऊया. आता इथं मी थोडासा कढीपत्ता घालून घेत आहे. इथं मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालून घेऊया, ते मिक्स करून घेऊया. हे बघा, टोमॅटो छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे, कारण की मी शेंगा उकडताना पण मीठ घातलेलं होतं. तर इथं अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं सर्व मसाले छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये उकडलेल्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत, ते छान असे मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असे मिक्स करून झालेले आहेत शेंगा. तर यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घालून घेऊया, हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये मी जे शेंगा उकडून जे पाणी राहिलं होतं शिल्लक तेच मी घालून घेत आहे. इथं मी दीड गिलास पाणी गरम पाणी घातलेलं आहे. सर्व आता छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता मीडियम गॅसवर भाजीला उकळी काढून घेऊया. बघा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिट शिजवून घेऊया. हे बघा, दोन मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊया.
तर मिक्स करून घेऊया एकदा. हे बघा, आपल्या शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. तर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथं मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर मिक्स करून घेऊया सर्व. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत पण ही भाजी खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.